मकर संक्रांत आणि हळदी कुंकवासाठी अतिशय छोटे आणि सोपे उखाणे. लावत होते कुंकू त्यात पडला मोती, राव माझे पती सांगा भाग्य मानू किती. श्रीकृष्णाच्या खोड्या पाहून गोकुळ झालं दंग, रावांच्या प्रेमामुळेच चढला माझ्या मेहंदीला गडद लाल रंग. हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल, रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल. गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ, रावांमुळे माझ्या जीवनाला अर्थ. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचा वाण, राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. मराठमोळी सण आहेत किती छान, रावांची पत्नी असण्याचा मला आहे अभिमान. लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत, रावांचे नाव घेत सुखसमृद्धी येऊ दे आमच्या संसारात. मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्यांचा मान, रावांचे नाव घेऊन देते हळदी कुंकवाचे वाण. तिळाची माया गुळाची गोडी, परमेश्वर सुखी ठेव रावांची आणि माझी जोडी. महालक्ष्मीच्या गळ्यात शोभते वज्रटेक आणि ठुशी, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. उसापासून बनवतात साखर आणि गूळ, रावांचे नाव घेते मैत्रिणींना वाटत तिळगुळ. चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात, रावांचे नाव घेत करते हळदी कुंकवाला सुरुवात. हळदी कुंकवानिमित्त दरवळला अत्तराचा सुगंध, रावांचे आणि माझे आहेत जन्मोजन्मीचे दृढ बंध. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, रावांचे नाव घेण्याचे सौभाग्य लाभले मला. सासरची माणसं माझी आनंदी आणि हौशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. माहेरी आणि सासरी माझ्या सुखसमृद्धीच्या राशी, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. मंगल क्षण आला दारी, दारी बांधले तोरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकू आहे कारण. शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांचा मान राखून. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो थोडी तरी हास, रावांचे नाव घेते हळदी कुंकवासाठी खास. पूजेला बसल्यावर आधी मान गणपती बाप्पांचा, रावांचे नाव घेते आशीर्वाद असो तुम्हा सर्वांचा. जिथे घराची स्वच्छता तिथे घराची शोभा, रावांच्या पाठी परमेश्वर उभा. वडिलांची माया आणि आईची कुशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. गळ्यात मंगळसूत्र ही पतिव्रतेची खूण, रावांचे नाव घेते रावांची सून. भारत देश स्वतंत्र झाला पंधरा ऑगस्टच्या दिवशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाचे कारण.
दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. दिवाळी होती म्हणून बनवले करंजीचे सारण, रावांचं नाव घेते हळदी कुंकूचे कारण. सर्व दागिन्यात श्रेष्ठ काळे मणी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. हळदी कुंकूला आल्या साऱ्या महिला नटून, रावांनी आणलेली साडी दिसते सर्वात जास्त उठून. फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट, रावांमुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट. गोकुळ झाले दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाची वेळ. आज ठेवला आहे संगीत खुर्चीचा खेळ, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाची वेळ. श्रीकृष्ण रास खेळे गोपिकेच्या मेळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. जळगाव फेमस आहे पिकवण्यासाठी केळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. कपाळावर कुंकू आणि गळ्यात मोत्यांचा हार, रावांचं नाव घेताना आनंद होतो फार. कान भरण्यात बायका आहेत हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. नभी उमटले सप्तरंगाचे इंद्रधनुष्य, रावांचं नाव घेते मिळो त्यांना दीर्घायुष्य. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी, नेहमी खुश राहो रावांची आणि माझी जोडी. कपाळाचं कुंकू जसा चांदण्यांचा ठसा, रावांचं नाव घेते साऱ्या जणी बसा. भाव तिथे शब्द, शब्द तिथे कविता, रावांचे नाव घेते खास तुमच्याकरिता. कस्तुरीचा सुवास दरवळतो रानात, रावांचं नाव घेते माझ्या मनात. मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकवाचा घातला घाट, आमच्या रावांचा आहे एकदम राजेशाही थाट. अंबाबाईच्या साडीला सोन्याची जरी, रावांचं नाव घेते हळदी कुंकू ठेवलेल्यांच्या घरी. सासर माझे मायाळू, सासू माझी हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. बागेची शोभा वाढवण्यासाठी कष्ट करतो माळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. काळी कपिला गाय चरत होती वनात, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या वाणात. गणपतीला वाहते दुर्वा, विठ्ठलाला वाहते तुळस, रावांचे नाव घेण्याचा मला नाही आळस. नणंद माझी ब्युटिफुल, जाऊ माझी ग्रेट, पण रावांच्या आई म्हणतात तूच माझी फेवरेट. निरोगी आरोग्यासाठी रोज फळ खावे ताजे, रावांसारखे पती मिळाले हेच सौभाग्य माझे. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, रावांसारखे पती मिळाले हेच सौभाग्य माझे. रातराणीचा सुगंध दरवळतो संध्याकाळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. निसर्ग निर्मितीच्या वेळी सूर्यनारायण झाले माळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. रामाच्या मंदिराला सोन्याच्या पानांचे तोरण, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाचे कारण.
पायामध्ये घातली जोडवी, गळ्यात घातलं डोरलं, रावांचं नाव माझ्या कुंकवावर कोरलं. हळदी कुंकवाच्या ताटावरती रुमाल टाकते विणून, रावांचं नाव घेते अक्षदा पडल्या म्हणून. महादेवाला आवडते बेल, श्रीकृष्णाला आवडते तुळशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. कुंकू लावते ठळक, हळद लावते किंचित, रावांसारखे पती मिळाले हेच माझे पूर्वजन्माचे संचित. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. चंदनाच्या झाडाला नागिनीचा वेढा, रावांच्या नावाने भरला हिरवा चुडा. पूजेच्या साहित्यात अगरबत्तीचा पुडा, रावांच्या नावाचा भरला हातात हिरवा चुडा. हळदी कुंकवाच्या दिवशी घातला सुवासिनींनी वेढा, रावांचं नाव घेते आता तरी माझी वाट सोडा. हळदी कुंकू लावते सगळ्यांना, पाया पडते वाकून, रावांचं नाव घेते तुमचा मान राखून. महालक्ष्मीला वाहते हळदी कुंकू फुल आणि पान, रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. शेवंतीच्या फुलांची वेणी गुंफतो माळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. अंगणामध्ये टाकला सडा, त्यावर काढली रांगोळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. नाव ऐकण्यासाठी झाले सर्व गोळा, करू नका दाटी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. हळद लावते कुंकू लावते वाण घेते घोळात, रावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात. कोल्हापूरची लक्ष्मी तुळजापूरची भवानी, रावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी. उखाणे आवडल्यास लाईक नक्की करा.